हा, सुनील बनसोडे साहेब यांच्यातर्फे सप्रेम भेट. के टिकवा अभंग की बाबांचा पक्ष आहे. 1 जानेवारीला दगड खाल्ली की नाही भीमा कोरेगावला? 1 जानेवारीला दगड खाल्ली तरी पण टिकवा अभंग की बाबांचा पक्ष आहे. तलवार नका उपसू आईचे वक्ष आहे. फुटले तर पंख परी उडता येईन अजूनी, म्हणून आजही त्या भीमाई आणि रमाईचे या घरट्याकडे लक्ष आहे. ज्ञान संपादकाची संवर्धका वंदिल्या जगाने तुझ्या पादुका. ग्रंथवेडा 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 तो पंडित भीमासारखा. 18-18 तास अभ्यास करणारा के वर्गाच्या बाहेर माझा भीम बसला होता. वर्गाच्या बाहेर बसून फळ्यावरचा अभ्यास त्याच्या मनी ठसला होता. त्याला बघून वर्गाचा केळुसकर गुरुजी हसला होता, कारण त्याला माझ्या भीमरावामध्ये उद्याचा महासूर्य दिसला होता. क्योंकि ज्ञान का डिंडोरा पीटने वाले कहाँ गए, बड़प्पन का पिटारा लूटने वाले कहाँ गए. लिखा देश का संविधान मेरे भीम ने स्कूल के बाहर बैठकर, बताओ स्कूल के अंदर बैठने वाले कहाँ गए. असा ग्रंथवेडा तो पंडित तुझ्यासारखा, मी असा ना कोणी तो चतुर पाहिला रे. बादशाहीतल्या त्या मुकुटातला, बादशाहीतल्या त्या मुकुटातला कैकदा मी हिरा कोहिनूर पाहिला, बादशाहीतल्या त्या मुकुटातला.
बादशाही तल्या त्या मुकुटातला.
त्या बुनी तेजमय आज या भारती, त्या बुनी तेजमय आज या भारती. बाभीमा मी तुझा एक नूर पागिला, बादशाह घेतल्या त्या मुकुटातला, बादशाह घेतल्या त्या मुकुटातला. ना भिणारा कुणा निंदा काना कधी, ना भिणारा कुणा निंदा काना कधी, भाले बरचे आणि बंदुकाना कधी, भाले बरची आणि बंदुकाना कधी. झुंजणारा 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 दिनासाठी सर्वाधी, झुंजणारा दिनासाठी सर्वाधी. मी असा ना कोणी मर्द शूर पाहिला, बादशाह घेतल्या त्या मुकुटातला, बादशाह घेतल्या त्या मुकुटातला. कैकदा मी हिरा कोहिनूर पाहिला रे, बादशाह घेतल्या त्या मुकुटातला. त्या बुनी तेजमय आज या भारती, त्या बुनी तेजमय आज या भारती. श्री भीमा मी तुझा एक नूर पाहिला, बादशाह घेतल्या त्या मुकुटातला, बादशाह घेतल्या त्या.